धर्मश्री परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांचा अमृत महोत्सव आणि सनातन संस्थेचा रौप्य महोत्सव यांच्या निमित्ताने परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांचा सन्मान सोहळा आज इथे गोव्याच्या देवभूमीत होत आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. महाराजांचे जीवन म्हणजे ज्ञान, साधना आणि सेवा यांचे जिवंत उदाहरण आहे. त्यांनी वेद, उपनिषद, गीता आणि भारतीय संस्कृतीचा गाढा अभ्यास करून त्याचे तात्विक ज्ञान समाजाला सोपे आणि प्रभावी भाषेत दिलेलं आहे. त्यांचे प्रवचन केवळ कानांना आनंद देणारं नाही, तर ते मनाला प्रेरणा आणि विचारांना दिशा देणारे आहे. अशा उत्साही, प्रेरक व विद्वान साधूच्या पंच्याहत्तरी निमित्त पूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपली निरामय आयुष्याची शंभर वर्षे पूर्ण होत व शताब्दीचा तो सत्कार सोहळा साजरा करण्याचं भाग्य परत आम्हाला इथं गोव्यातच लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. सर्वप्रथम धर्मश्री परमपूज्य गोविंददेव गिरी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतोय. आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असलेले परमपूजनीय गोविंददेव गिरी महाराजजी, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, या मतदारसंघाचे आमदार आणि गोव्याचे पर्यटन मंत्री श्री रोहन खंवटेजी, या कार्यक्रमाला आपले विचार व्यक्त केलेले महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष राज्यमंत्री श्री शेखर मुंद्राजी, गोव्यात सनातन संस्थेचे सुरुवातीपासून काम करणारे श्री वीरेंद्र मराठीजी मराठेजी, सनातनचे प्रचारक श्री चेतन राजहंसजी, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमदारगण, समोर बसलेले सर्व मान्यवर, पत्रकार बंधू आणि उपस्थित माता भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्यासाठी अत्यंत गौरवाचा आणि आनंदाचा दिवस आहे असं म्हणावे लागेल. धर्मश्री परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांचा अमृत महोत्सव आणि सनातन संस्थेचा रौप्य महोत्सव यांच्या निमित्ताने परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांचा सन्मान सोहळा आज येथे गोव्याच्या देवभूमीत होत आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. समर्थ रामदासाप्रमाणे जाज्वल्य देशभक्ती, जाज्वल्य देशप्रेम, कट्टर धर्माभिमानी, तितकेच विपुल साहित्य लिहिणारे, भावी पिढीमध्ये सुसंस्काराची पखरण व्हावी म्हणून महर्षी वशिष्ठाप्रमाणे दृढपणे अखंड कार्य करीत असणारे आणि सामान्य जनाविषयी कळकळीने काम करणारे, प्रसंगी कठोर प्रसंगी मृदू अशा पूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांना आम्ही समाज सर्वांच्या वतीने नम्र अभिवादन करतोय. स्वामीजी दत्तगुरूसारखे सतत भ्रमण करत असतात. त्यांच्या प्रवासाचा तक्ता पाहिला की थक्क व्हावं असं होतं. वयाच्या पंच्याहत्तरातही देव, देश आणि धर्मापायी झंझावातासारखा प्रवास करणाऱ्या परिव्राजक स्वामीजींना स्वामी विवेकानंदाप्रमाणे संन्यस्त योद्धा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इतके फिरते असूनही पूज्यश्रींची भारतीय सनातन शास्त्रोक्त दिनचर्या कधी चुकत नाही, कधी चुकवली नाही. यांच्या व्याख्यानाचे विषय पाहिले की इतकी भिन्नता, ज्ञानाचा अभ्यास एवढा आवाका हे एका महर्षी व्यासा व्यासामध्येच सापडतोय. बरं, इतका विद्वान असूनही भाषाशैली सहज सोपी, सामान्यांना पण समजेल, पचेल, रुचेल अशी, समाज व सृष्टीतील सर्वांविषयी त्यांचा दया व करुणाभाव पाहता ज्ञानेश्वर पदाश्रित असा त्यांच्या सहीमधील माऊली आईपणा समर्पकरित्या जाणवत असतोय. महाराजांचे जीवन म्हणजे ज्ञान, साधना आणि सेवा यांचे जिवंत उदाहरण आहे. त्यांनी वेद, उपनिषद, गीता आणि भारतीय संस्कृतीचा गाढा अभ्यास करून त्यांचे तात्विक ज्ञान समाजाला सोपे आणि प्रभावी भाषेत दिलेलं आहे. त्यांचे प्रवचन केवळ कानांना आनंद देणारं नाही, तर ते मनाला प्रेरणा आणि विचारांना दिशा देणारे आहे.
गोविंददेव गिरी महाराजांचे कार्य हे केवळ अध्यात्मापुरते मर्यादित नाही आहे. त्यांनी समाजातील दुर्बल आणि गरजू व्यक्तीसाठी शिक्षण, आरोग्य आणि स्वावलंबन याच्यासाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यांचे समाजसेवा म्हणजेच ईश्वरसेवा हे तत्व आजच्या काळात आपल्याला एक नवीन मार्ग दाखवत आहे. महाराजांचा ओजस्वी प्रवचनामुळे आणि त्यांच्या साधेपणातून त्यांनी असंख्य लोकांचं जीवन बदललेलं आहे. त्यांनी नेहमीच जीवनात सकारात्मकता आणि सत्याची प्रेरणा दिली आहे. त्यांच्या आशीर्वादाने समाजातील अनेक अनेकांना योग्य दिशा पण मिळालेली आहे. आजच्या या सन्मान सोहळ्यात त्यांच्या कार्याचा गौरव होत आहे, पण प्रत्यक्षात त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की ते शब्दामध्ये मांडणे अतिशय कठीण आहे आणि अशक्य पण आहे. माझे सर्व उपस्थितांना आव्हान आहे की आपण महाराजांच्या विचारांना आत्मसात करून आपल्या आयुष्यात निश्चितपणे त्याची अंमलबजावणी करूया. त्यांचे मार्गदर्शन हे आपल्याला केवळ आध्यात्मिक समृद्धी देईल असे नाही, तर आपल्याला एक चांगला राष्ट्रकार्य करणारा राष्ट्रभक्त माणूस बनवेल याच्यात अजिबात शंका नाही. अशा उत्साही, प्रेरक व विद्वान साधूच्या पंच्याहत्तरी निमित्त पूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपली निरामय आयुष्याची शंभर वर्षे पूर्ण होत व शताब्दीचा तो सत्कार सोहळा साजरा करण्याचं भाग्य परत आम्हाला इथं गोव्यातच लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. समाजाच्या आध्यात्मिक सेवेची पंचवीस वर्षे पूर्ण करणाऱ्या सनातन संस्थेचं कार्य विलक्षण असंच आहे. गेली पंचवीस वर्षे हे कार्य गोव्याच्या कानाकोपऱ्यातून होत आहे. Hindu धर्माच्या पुनरुत्थानासाठी कार्यरत असलेल्या या संस्थेच्या मार्गदर्शनामुळे हजारो लोक आज तणावमुक्त आणि व्यसनमुक्त जीवन जगत आहेत. भारतीय संस्कृती, धर्म आणि अध्यात्म याचे जतन व प्रसार करणाऱ्या सनातन संस्थेच्या अलौकिक कार्याबद्दल त्यांचा रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की.